महाराष्ट्र शासन आपल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी विविध सरकारी योजनांची सुरुवात करत असते. त्या योजनांपैकीच एक योजना जिचे नाव ट्रॅक्टर अनुदान योजना आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासन आपल्या राज्यातील पात्र शेतकऱ्यांना ट्रॅक्टर तसेच शेती अवजारांच्या खरेदीसाठी अनुदान देते. राज्यातील बहुतांश शेतकरी हे दारिद्र्य रेषेखाली स्वतःचे जीवन जगत आहे. ते शेतीसाठी पारंपरिक पद्धतीचा वापर करत असतात. त्यामुळे पारंपरिक शेतीमध्ये त्यांना खूप सारे कष्ट करावे लागतात. आर्थिक स्थिती कमजोर असल्या कारणामुळे ते आपल्या शेतात आधुनिक यंत्रांचा वापर करण्यास असमर्थ असतात. या सर्व गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र शासनाने ट्रॅक्टर अनुदान योजना सुरू करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र सरकार कृषी यांत्रिकरणाला प्राधान्य देत आहे. कृषी क्षेत्रात यांत्रिकरण वाढावे या उद्देशाने महाराष्ट्र राज्य शासनाकडून दरवर्षी महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून नवनवीन उपक्रम राबवले जातात. त्यापैकी एक अत्यंत महत्त्वाची योजना जी शेतकऱ्यांच्या दृष्टीने फायद्याची आहे ती म्हणजे ट्रॅक्टर अनुदान योजना. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाकडून कृषी अवजारावर व तसेच यंत्रावर अनुदान उपलब्ध करून दिले जाते. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खालील गोष्टींवर सरकारकडून अनुदान दिले जाते. तसेच यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील शेतकऱ्यांना ट्रॅक्टर विकत घेण्यासाठी अनुदान देणे व कृषी क्षेत्रात यांत्रिकरणाचा वापर वाढवून शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ करणे असा आहे. ट्रॅक्टर अनुदान योजना दोन हजार चोवीस या कृषी यंत्रासाठी व अवजारासाठी अनुदान मिळेल. हे मिळणारे अनुदान शेतकऱ्यांना पुढीलप्रमाणे शेती अवजारांसाठी आणि शेतीमध्ये उपयोगात येणाऱ्या यंत्रासाठी मिळेल. ट्रॅक्टर, पॉवर टिलर, ट्रॅक्टर तसेच पॉवर टिलर जंगम उपकरणे, बैल चालवणारी अवजारे, यंत्रसामग्री, मानवी शक्तीवर चालणारी यंत्रे, अवजारे, प्रक्रिया सेट, काढणीनंतरचे तंत्रज्ञान, बागायती यंत्रे, अवजारे, विशेष यंत्रे, अवजारे, स्वयंचलित मशीन.